कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा काल कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण येथे झाली. या सभेमध्ये रत्नागिरी रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी एका पतसंस्थेच्या नावाचा उल्लेख न करता या पतसंस्थेच्या माध्यमातून वसुलीच्या नावाखाली जाणीवपूर्वक नोटिसा दिल्या जात आहेत, त्या पतसंस्थेचा विकृत घात उघडून टाकल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी दिलाय.
पण अलीकडच्या कालावधीमध्ये दादा काय झालेलं आहे, एक मोठी पतसंस्था या सगळ्या परिसरामध्ये काम करते. वसुलीच्या नावाने अन्य काही नावाने त्या ठिकाणी नोटिसा पाठवण्याचं काम जाणीवपूर्वक त्या ठिकाणी केलं जात आहे. अधिक या बाबतीमध्ये मी बोलू इच्छित नाही.
kokan आणि परिसरामध्ये सर्वात मोठे नाव असलेली ही पतसंस्था राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे विद्यमान आमदार शेखर निकम यांचे प्रतिस्पर्धी आहेत.
सर्वांचा सातबारा कसा याची जाण आणि जाणीव असणारे मी कार्यकर्ते आहोत. त्या साऱ्या गोष्टीचा उपयोग करत माझ्या अभिमानी असलेल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जर का वेगळं वातावरण निर्माण करण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर ते सुद्धा सहन केलं जाणार नाही.
त्यांचं नाव न घेता खासदार सुनील तटकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना वसुलीच्या नावाखाली नोटिसा पाठवून त्रास दिला जातो असे बोलून अर्थमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर या पतसंस्थेच्या नावाचा उल्लेख न करता ते बोललेत.
हा इशारा सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने मी देऊ इच्छितो आहे. काही काय कोणाचा चालू शकेल, साधन संपत्तीच्या बळावरती, हातामध्ये मिळालेल्या पदवीच्या बळावरती चिपळूण वासियांचा स्वाभिमान विकत घेण्याचं काम कोणी त्या ठिकाणी करू शकत नाही.
यावेळी तटकरे यांनी या पतसंस्थेचा विकृत घात उखडून टाकण्याचा इशारा दिलाय. यावरून कोकणात पवार विरुद्ध पवार राजकीय युद्धाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय.
आम्हाला या भूमीतला मगाशी सगळेजण मोठ्या पद्धतीच्या पण अलीकडच्या कालावधीमध्ये दादा काय झालेलं आहे, एक मोठी पतसंस्था या सगळ्या परिसरामध्ये काम करते. वसुलीच्या नावाने अन्य काही नावाने या ठिकाणी नोटिसा पाठवण्याचं काम जाणीवपूर्वक त्या ठिकाणी केलं जात आहे. अधिक या बाबतीमध्ये मी बोलू इच्छित नाही. सर्वांचा सातबारा कसा याची जाण आणि जाणीव असणारे मी कार्यकर्ते आहोत. त्या साऱ्या गोष्टीचा उपयोग करत माझ्या अभिमानी असलेल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जर का वेगळं वातावरण निर्माण करण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर ते सुद्धा सहन केलं जाणार नाही. हा इशारा सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने मी देऊ इच्छितो आहे. काही काय कोणाचा चालू शकेल, परंतु साधन संपत्तीच्या बळावरती, हातामध्ये मिळालेल्या पदपडीच्या बळावरती चिपळूण वासियांचा स्वाभिमान विकत घेण्याचं काम कोणी त्या ठिकाणी करू शकत नाही. आम्हाला या भूमीतला जसं मगाशी सगळेजण मोठ्या पद्धतीच्या घोषणा देत होते, आला रे आला सह्याद्रीचा वाघ आला, तो सह्याद्रीच्या या कडेपठारावरनं या अरबी समुद्राच्या अथांग समुद्राकडे याच पद्धतीने काम करणाऱ्या शेखर निकमांच्या पाठीमागे तुम्ही सर्वजण ताकदीने उभा राहाल. याच्या शेखर सर तुम्ही काळजी करू नका. वशिष्ठी नदीतला राहिलेला सगळा पूरातला गाळ, त्याच्यासाठी लागणारा सगळा शासकीय निधी आज शंभर टक्के त्या ठिकाणी दिला जाईल. ते दादा त्या ठिकाणी घोषित करतील. पण तमाम चिपळूणकर पतसंस्थेच्या पैशाच्या मुजोरीने ज्यांनी आज विकृत गाळ उभा करण्याचा प्रयत्न केलाय तो सुद्धा उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सुनील तटकरेला या कोकणच्या भूमीमध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी वाटतोय. त्याच्यासाठी एक सृजनशील सदहृदयी तुमच्या सर्वांशी अखंडपणाने संवाद करणाऱ्या शेखर सरांच्या पाठीमागे आशीर्वाद रूपी ताकद आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी उभी करावी एवढी विनंती या ठिकाणी अन्वितेने करतो.